आज रविवार 28 जुलै जायकवाडी धरणाचे संध्याकाळी 6 वाजेचे अपडेट आलेले आहेत. यामध्ये संध्याकाळी जायकवाडी धरणामध्ये येणाऱ्या आवकमध्ये घट झाल्याचं पाहायला मिळालंय. सध्या जायकवाडी धरणात किती क्युसेकनं पाणी जमा होत आहे तसंच जायकवाडी धरण किती भरलंय हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी आपण जर HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर आज संध्याकाळी 6 वाजता आलेल्या अपडेटनुसार जायकवाडी धरणाची पाणी पातळी फुटामध्ये 1497.43 इतकी आहे. जायकवाडी धरणात एकूण पाणीसाठा 882.447 दशलक्ष घनमीटर इतका झालाय. तर यातील उपयुक्त पाणीसाठा हा 144.381 दशलक्ष घनमीटर इतका आहे. सध्या जायकवाडी धरणात 6977 क्युसेकनं पाणी जमा होत आहे. सकाळच्या तुलनेत आवकमध्ये घट झाली आहे. सकाळी जायकवाडी धरणात 9353 क्युसेकनं आवक येत होती. जायकवाडी धरण सध्या 6.64% भरलेलं आहे.